रामकृष्ण हरी, स्वागत आहे आपलं Pratikshas Recipe मध्ये. आज बघा तुम्हाला मी दाखवणार आहे स्वीट कॉर्न राईस. हा बघा चवीला खूप छान लागतो आणि याला बघा साहित्य देखील फार कमी लागतं. फ स्वीट कॉर्न राईस म्हणजे यामध्ये आपल्याला स्वीट कॉर्न म्हणजे गोड जे आपलं कणीस असतं ते एक लागणार आहे आणि तुम्ही त्यामध्ये काय काय साहित्य घालणार आहे त्याच्यावर ते डिपेंड असणार आहे. आपण स्वीट कॉर्न राईस करणार आहोत त्यामुळे जास्तीचं आपण साहित्य घालणारच नाही आहे. बघा इथे मी हे त्याचे साल काढून हे स्वीट कॉर्न घेतलेले आहेत आणि आता ते सोलून घेऊया. बघा मी इथे दीड स्वीट कॉर्न सोलून घेतले व्यवस्थित आणि कांदा आणि टोमॅटो हे देखील बारीक कट करून घेतलेले आहेत. बघा यामध्ये ना मी जास्तीचं असं साहित्य काहीही घालणार नाही आहे, कारण स्वीट कॉर्न राईस करणार आहोत त्यामुळे त्याची चव आहे अशीच राहिली पाहिजे, म्हणून अगदी कमी साहित्य घालून छान असा राईस बनवणार आहोत. बघा इथे एका कढईमध्ये मी तेल टाकलेलं आहे. ते व्यवस्थित गरम झाल्यानंतर त्यामध्ये मी जिरे आणि मोहरी व्यवस्थित अशी तडतडून घेतलेली आहे. बघा त्यामध्येच मी अद्रक आणि लसणाची पेस्ट टाकून हलवून घेतलेलं आहे. बघा हे व्यवस्थित अशी आपली फोडणी भाजली की त्यामध्ये कांदा टाकून घ्यायचा. हा कांदा देखील आपण व्यवस्थित असा भाजून घेणार आहोत. बघा याच्या पाकळ्या मी अशा मोकळ्या केलेल्या आहेत आणि तो व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. बघा हा आपला कांदा बऱ्यापैकी भाजलेला आहे. त्यामध्येच मी टाकणार आहे कढीपत्ता. बघा कढीपत्ता देखील आपला व्यवस्थित असा फोडणीला बसलेला आहे. त्यानंतर मी अगदी एक टोमॅटो घातलेला आहे. आता टोमॅटो कांदा हे आपलं सर्व भाजून झाल्यानंतर त्यामध्ये मी हे सोललेलं आपलं स्वीट कॉर्न टाकलेलं आहे. बघा आता हे अगदी व्यवस्थित असं आपण हे भाजून घ्यायचं आहे या फोडणीमध्ये. असं चारही बाजूने असं व्यवस्थित हलवून मी घेते आणि बघा हे भाजलेलं लगेच ओळखायला येतं आणि हे पटकन भाजलं देखील जातं. ही रेसिपी बघा अगदी सोपी आहे, कमी साहित्यामध्ये होणारी आहे आणि खूप टेस्टी देखील आहे. पावसाचे दिवस सुरू झालेले आहेत. आता हे गरम गरम आपला हा स्वीट कॉर्न राईस चवीला खूप छान लागतो आणि झटपट होणारी देखील आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक, शेअर आणि कमेंट देखील नक्की करा. बघा आता हे स्वीट कॉर्न आपलं व्यवस्थित भाजल्यानंतर मी त्यामध्ये हळद आणि धने पावडर टाकून घेतलेले आहे. चवीनुसार मी इथे लाल मिरची पावडर आणि गरम मसाला हा देखील टाकून घेतलेला आहे. तुम्ही इथे हिरवी मिरची देखील चवीसाठी तिखटपणा येण्यासाठी घालू शकता. वरून हा बघा मी पुदिना कट केलेला होता, त्याला जरा जास्त वेळ झाला होता कट करून, त्यामुळे त्याला थोडासा काळपटपणा आलेला आहे, परंतु त्याची टेस्ट काही बदलली जात नाही आहे.
बघा, हे आपलं सर्व साहित्य व्यवस्थित असं आपण भाजून घेतलेलं आहे. बघा, दिसायला देखील अगदी सुंदर असं दिसतं आहे. आता त्यामध्येच मी अगदी दोन ते अडीच चमचे दही टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला जास्त आंबट हवं असेल तर तुम्ही जास्त कमी जास्त करू शकता, परंतु मी अगदी दोन ते अडीच चमचे दही टाकून घेतलेलं आहे. दही टाकल्यामुळे ना त्याची चव खूप छान अशी लागते. आता हे व्यवस्थित भाजल्यानंतर आपलं दही देखील त्यामध्ये मिक्स झालेलं आहे व्यवस्थित. त्यानंतर मी हा आपला तांदूळ जो आहे धुवून घेतलेला होता तो यामध्ये घातला. हा तांदूळ देखील आता या फोडणीमध्ये व्यवस्थित आपण भाजून घेणार आहोत, जेणेकरून या फोडणीमध्ये आपण तांदूळ जर व्यवस्थित असा मिक्स करून घेतला तर तो असा आपला जो भात करणार आहोत आपण स्वीट कॉर्न राईस तो व्यवस्थित असा सुटसुटीत होतो. आणि हे जे मी पाणी टाकलेलं आहे हे गरम पाणी आहे, जेणेकरून ते तो आपला भात जो आहे तो पटकन शिजला जातो आणि सुटसुटीत देखील होतो. थंड पाणी टाकलं काही प्रॉब्लेम येत नाही आहे, परंतु शक्यतो आपण कुठलाही मसाले भात करत असताना गरम पाणी अवश्य टाकावं. बघा, एक वाफ काढून घेतलेली आहे मी. आपले कॉर्न जे आहेत स्वीट कॉर्न ते व्यवस्थित असे वरती शिजल्यामुळे आलेले आहेत. बघा, इथे एक पंधरा मिनिटामध्ये हा आपला जो स्वीट कॉर्न राईस आहे तो व्यवस्थित असा तयार झालेला आहे. एक आपण पाच मिनिटानंतर झाकून ठेवला आणि नंतर त्यामध्ये मी वरून कोथिंबीर घातली. बघा, हा खूप झटपट होणारा, कमी साहित्यामध्ये होणारा आणि टेस्टी असा आपला स्वीट कॉर्न राईस तयार झालेला आहे. चवीला देखील हा खूप छान लागतो आणि पावसाचे दिवस आहेत म्हणजे अशी रेसिपी तर झालीच पाहिजे. धन्यवाद.